Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आपल्याला वेगवेगळ्या काठाच्या, प्रिंट्सच्या किंवा कापडाच्या पॅटर्ननुसार साडीचे प्रकार माहीत असतात, पण गेल्या काही वर्षात प्रसिद्ध झालेल्या ऑर्गेन्झा हा साडीचा प्रकार भलताच फेमस झाला आहे. अभिनेत्रींपासून ते सामान्य स्त्रियांपर्यंत सगळ्यांच्याच पसंतीत उतरलेल्या नवीन सध्या फॅशनमध्ये असलेल्या ऑर्गेन्झा साडीचे लेटेस्ट पॅटर्न पाहूया. सध्या अशा सोनपरी ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत.
गोल्डन जरी जॅकवर्ड बॉर्डरची ही साडी असून
ऑल ओव्हर साडीवर ब्युटिफुल स्वरोस्की हँडवर्कचे सुंदर काम पाहायला मिळते. साडीचा पदर हा गोटापट्टी फिनिशिंगसह येतो. शिवाय साडीच्या पदराला गोंडे देखील आहेत. या साड्या सर्वच पेस्टल कलरमध्ये असून अगदी सॉफ्टेस्ट फॅब्रिकमध्ये आहेत.
स्काय ब्ल्यू, पिस्ता कलर, डस्टी पिंक कलर अशा सुंदर आणि सध्याच्या ट्रेंडिंग कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत.
थोडी डिझायनर आणि फॅन्सी पॅटर्नची साडी घ्यायचा प्लॅन करत असाल तर ऑर्गॅन्झा प्रकारातील हा स्वरोस्की आणि एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या अशा साड्या तुमच्यावर खूप उठून दिसतात. शिवाय हलक्या फुलक्या असल्यामुळे कॅरी करायलाही सोप्या जातात. या साडीची किंमत 1850 रुपये आहे.
अगदी कोणत्याही स्किन टोनवर या साड्या एलिगेंट आणि क्लासी लुक क्रिएट करतात.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.